दत्त जयंतीच्या निमित्तानं आज कोल्हापुरातील नरसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी आहे ती पाहायला मिळते. पहाटेपासूनच दत्त भक्तांनी या नरसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरामध्ये गर्दी केल्याचं चित्र आहे ते बघायला मिळते. आपण दत्त मंदिराच्या तीरावरची ही दृश्य बघतोय. खरं तर दत्त महाराजांच्या अवतार असलेला नरसिंह सरस्वतींनी बारा वर्ष याच पंचगंगा आणि कृष्णेच्या संगमावर तप आहे तो केलेला होता आणि त्यामुळं दत्त भक्तांमध्ये नरसिंहवाडीतील या दत्त मंदिराचं एक वेगळं आगळं महत्त्व आहे, श्रद्धास्थान हे आहे आणि त्यामुळेच आज दत्त जयंतीच्या निमित्तानं लाखो भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर आपण बघतो पाण्यामध्ये दर्शन घेऊन किंवा पाण्याचं पूजन करूनच हे सगळे भाविक जे आहेत ते दत्त मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे एकूणच पंचगंगा आणि कृष्णेच्या संगमावरचा हा काठावरचा हा सगळा तीर जो आहे तो भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्याचं चित्र या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर आज दिवसभर या दत्त जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळे धार्मिक विधी या सगळ्या दत्त मंदिरामध्ये पार पडणार आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावण्यासाठी हे सगळे भाविक जे आहेत ते पहाटेपासूनच या ठिकाणी दाखल झाल्याचं चित्र आहे ते बघायला मिळते आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक या दत्त मंदिर परिसरामध्ये आल्यामुळं पंचगंगा आणि कृष्णेचा जो काही काठ आहे किंवा संगम आहे त्या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला अनुभवायला मिळते. जर्नलिस्ट सुनील काटकरसह Bhushan Patil, T V nine Marathi, Narsinghwadi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.